आहेत का त्याने फक्त पुढच्याने माती काढत जायचं, मागच्याने फक्त हे चोबत जायचं.
सोयाबीनमधलं तणनाशक आहे इनझिप नावाचं. तर आपण शेततळ्याच्या जवळ जे सोयाबीन पेरलेलं आहे, सोयाबीनमधलं तणनाशक आहे इनझिप नावाचं. तर आपण शेततळ्याच्या जवळ जे सोयाबीन पेरलेलं आहे तर त्या ठिकाणी आपण हे तिथं तणनाशक म्हणजे तण जे आलेलं आहे तर ते घालवण्यासाठी आपण हे त्याचा वापर करणार आहोत तिथं. तर एक बॅरलसाठी हे उपयोगी आहे. हा आवाज पवनचक्कीचा आहे बघा. कसा आहे मोर?
मस्त आहे.
थांबा गर्दीच पडतं.
शंभरला दीड किलो.
शेगडी बघा.
हा. पोळत नाही.
खर्चच नाही हा.
हम्म. पोळत नाही, पोळणे म्हणूनच.
न खर्च बी नाही याला.
बघायला पण आणलंय ते.
हम्म.
काय आहे ते?
क्ले क्ले.
मग काय बनवायचं याचं?
ह्याच्यानं हे हाय बघा, ह्याच्यात घालायचं आणि ती काढायचं पुन्हा.
हं. वेगवेगळं बनवायचं का?
हम्म. ह्याच्यानं काय बी बनवू शकता, हेच नाही फक्त काय बी बनवू शकता.
हं. हं. गणपती पण का?
हम्म. मग पुढच्या वेळेस छोटा गणपती दादाचा.
होय दादू.
येस. तवर सांभाळून ठेवायचं ह्या क्ले. हे सुकताय.
काय माहिती आहे तुम्हाला, तुम्हालाच माहिती ते.
वाळत नाही, वाळत नाही.
कुलूप लावलंय घराला. आता खीर खायची
आला उशीर.
नाही. चला.
तुम्ही काय
ते कुठं आहे तुमचं फाडायचं ते? त्याला काय करायचं, माती निघाली तर असं दाबायचं आधी आणि असं ह्याला काढलं का? हा, बास झालं तेवढं. बाबा ही झालं का? लोटा माती ह्याला, लोटा माती. हां, आता हे झालं का? बस बस, हातानं करायचं नाही. त्याला काय करायचं, दोन पायाने एवढं दाबायचं. बस झालं, झालं. आता हे लावायचं झालं. आता तसं ह्याला काढा माती आणा इकडे. एवढंच करायचं. मागं जी आहेत का त्याने फक्त पुढच्याने माती काढत जायचं, मागच्याने फक्त हे चोबत जायचं. एका लाईनला दोघी जण बस.
काढू का माती?
हां, आता नाही नाही, वेगवेगळ्या लाईनला बसायचं, एका लाईनला बसायचं नाही.
एका लाईनला दोघी दोघी, एक जण लावत येते, एक जण काढत जाते.
हा, दोघी. हा, दोघी. आता बसताना इकडून बसायचं, इकडून बसायचं, खुणा मोडत नाही तुम्ही आणि लावणार.
चला मुलांनो, चला चला झाडे लावूया. माय बाप.
ईट घेतली हो ईट घेतली ईट घेतली ईट घेतली ईट घेतली मग मी इथं पडतो ईट घेतली.
ईट घ्यायच्या. आता आता ईट घेतली नाही, इथंच होता की म्हणून
इथं ठेवतो मग मी ठेवत नाही, मग तिथं इथं आता तू इथं ठेवलं, इथं ठेवलं, आता इथं घेतलं. इथं ठेवलं. आता शेवट मग इथं ठेवलं.
का बरं चिडक्या?
कशाला इथं ठेवलं? इथं ठेवणार शेवट तिथं एक शेवट तिथं ठेवणार.
काय बनवलं रे?
कृष्णा.
कुठं आहे? वा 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 वा, मस्त बनवलं की.
हम्म. हम्म.
बासरी जरा छोटी बनवली का?
हम्म.
लय भारी. तू काय बनवलीस?
हम्म.
भाकऱ्या.
<laughs> खेळ भांडे.
हम्म. मस्त बनवलं की रे कृष्ण.
आपल्या स्किनचा कलर असता तर गणपती बनवला असता.
हम्म.
हम्म.
हे निळा आहे म्हणून कृष्ण बनवला का?
हम्म.
श्याम रंग मस्त. या ठिकाणी कुळवलेलं आहे आणि इथं आपल्याला कांदे लावायचे आहेत. आता हे कुळवल्यानंतर जे गवत आहे ते वेचून घेतोय. आईने सकाळी एवढं वेचलेलं आहे, आता मी घेतोय थोडंसं, कारण आणखी एकदा याच्यात कुळव मारून लगेच सारवडायचं जे ट्रॅक्टर आहे ते घेऊन येणार आहे आणि मग इथं आपल्याला कांद्याचं बी टाकायचं आहे रोपासाठी.